1999 साली माझ्या आईचं देहांत झालं, ती वारली आणि मला ती जाताना तिनं शेवटची इच्छा व्यक्त केली की तू बाहेरच्या देशात जाऊन चेतन शिक आणि फक्त शिकायच्या वेळी कुठल्याही घरचा एक रुपयाही वापरायचा नाही. कधीही कोल्हापूरमधून बाहेर न पडलेला मुलगा, शिवाजी पेठेच्या बाहेर न पडलेला मुलगा, पैसे कसे कमवायची माहिती नाही, इंग्रजी भाषेचा जास्त अनुभव नाही. बऱ्याच लोकांनी बोललो की कशासाठी करतोस, केवढा वेळ घालवतोयस, तुला MBA करायची गरज आहे का? त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की तुम्ही आमच्या देशाला खूप चांगली मदत केलेली आहे. एकच रिक्वेस्ट असेल की तुम्ही ज्यावेळी परत जाल त्यावेळी तुम्ही आमच्या देशाचं प्रतिनिधित्व भारतामध्ये करावं लागेल. महाराष्ट्रामध्ये एकही अशी बँक नव्हती जी 35च्या अंडर गेली आणि परत बाहेर काढू शकलो. नमस्कार, मी डॉक्टर चेतन Arun Narke. मी कोल्हापूर महाराष्ट्रामधून येतो. सध्या मी थायलंड गव्हर्नमेंटचा वाणिज्य सल्लागार म्हणून अर्थमंत्रालयासाठी आत्ता सध्या काम करत आहे. मी चेअरमन युथ डेव्हलपमेंट बँक जी आहे त्याचा देखील चेअरमन म्हणून काम करतो आहे आणि गोकुळ दूध जे आपलं महाराष्ट्रामध्ये फेमस आहे त्याचं मी बोर्ड ऑफ डिरेक्टर म्हणजे संचालक म्हणून काम करतो. मला वाटतं माझ्या आयुष्याची जर्नी तशी बघितली तर अतिशय मी चांगल्या आणि आर्थिकदृष्ट्या स्ट्रॉंग असलेल्या बॅकग्राऊंडमधून येतो. पण आयुष्यामध्ये असे काही काही टर्न आले, ट्विस्ट आले, त्याच्यात मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या, बऱ्याच गोष्टी अनुभवायला मिळाल्या आणि माझ्या स्वतःला आज मला इथं उभारून बरं वाटतं की मी सेल्फ मेड मॅन स्वतःला म्हणू शकतो. थोडंफार माझ्या फॅमिलीबद्दल सांगायचं झालं तर मी कोल्हापूरमध्ये माझ्या आई शेळके घराणं आहे आणि त्याच्यामध्ये महात्मा मिस्त्री ही माझे आजोबा, ज्यांनी भारतातलं पहिलं डिझेल इंजिन बनवलं आणि फिरता रंगमंच देखील बनवला. आणि माझे वडिलांच्याकडून माझे आजोबा जे आहेत ते DC नरके यांनी कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्यासारखे कारखाने बांधून 179 गावांना आर्थिक व्यवस्थेला चांगल्या पद्धतीनं आपल्याच्या स्वतःच्या पायावर उभं केलं. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रात ही माझ्या फॅमिलीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि सहकार क्षेत्रामध्ये आजपर्यंत खूप योगदान दिलेलं आहे. मी मराठी मीडियम मिळून आलेला एक साधा आणि सिम्पल, मला वाटतं शिवाजी पेठ म्हणलं तर कोल्हापूरची सगळ्यांनाच लक्षात येईल की जिथे शिवाजी पेठेमध्ये फक्त खेळ आणि शिवाजी महाराजांचा खूप खूप सन्मान आणि कोल्हापूरचं अस्मिता जपणारं हे माझं कोल्हापूर शहरातलं माझं शिवाजी पेठ. आणि शिवाजी पेठेबद्दल बऱ्याच चांगल्या गोष्टी आहेत. तसं कधी कधी असंही म्हणतात की मुलं खूप स्वच्छंदी असल्यामुळे तिथं मुली कधी लग्नालाही देत नाहीत, असेही प्रसंग शिवाजी पेठेमध्ये येतात. पण मी मराठी मीडियममध्ये असूनसुद्धा त्याच्यानंतर मी KITमध्ये इंजिनिअरिंग केलं आणि स्वाभाविकच होतं की माझ्या आईच्या साईडहून नेहमी इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडच्या गोष्टी नेहमीच लहानपणापासून बघितल्या गेल्या आणि त्यामुळे त्याच्यामध्ये मला खूप रस आला. पण मला वाटतं मी नेहमी आत्ता सांगितल्याप्रमाणेच आयुष्यामध्ये काहीतरी वेगळी वळणं येतात, ट्विस्ट येतात. 1999 साली माझ्या आईचं देहांत झालं, ती वारली आणि मला ती जाताना तिनं शेवटची इच्छा व्यक्त केली की तू बाहेरच्या देशात जाऊन चेतन शिक आणि फक्त शिकायच्या वेळी कुठल्याही घरचा एक रुपयाही वापरायचा नाही, तो स्वतः ते कष्ट करून कमव आणि मग ते शिक, तरच त्याचा तुला उपयोग होईल. मला त्यावेळी समजलं नाही की का माझी आई असं बोललं असेल, कारण घरचं वातावरण आर्थिकदृष्ट्या अतिशय सबळ होतं, त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नव्हता, शेतीवाडी सगळ्या गोष्टी होत्या. पण तिची ही शेवटची इच्छा, कधीही कोल्हापूरमधून बाहेर न पडलेला मुलगा, शिवाजी पेठेच्या बाहेर न पडलेला मुलगा, पैसे कसे कमवायचे माहिती नाही, इंग्रजी भाषेचा जास्त अनुभव नाही, पण त्यातून सुद्धा GREची पूर्णपणे स्पर्धेची हे केली, तयारी केली आणि मला IIT शिकागोमध्ये ॲडमिशन मिळाली. तिथं थोडा उशिराच पोचलो, पण तिथं पोचल्यावर लक्षात आलं की बऱ्याच वेगवेगळ्या देशातली मुलं तिथं कम्प्युटर सायन्सचा कोर्स तिथं करण्याला आली होती. त्या कम्प्युटर सायन्सच्या कोर्समध्ये अनेक PhD holder होते, त्याच्यामध्ये बरेच जॉब मिळवण्यासाठी मुलं पहिल्यापासून तिथं रांगेत होती. मग त्याच्यामध्ये ऑस्ट्रेलियाची मुलं होती, न्यूझीलंडची मुलं होती, अमेरिकेतली स्थायिक मुलं होती, लंडनमधली मुलं होती, बेंगलोर, हैदराबाद, दिल्लीमधली मुलं होती. त्याच्यामध्ये मी कोल्हापूरचा मुलगा, सरळ माझा टिकाव तिथं लागला नाही आणि मला कुठलाही जॉब मिळाला नाही. 2 दिवस रात्री विचार केला की काय करू, आईची तर इच्छा आहे शेवटची की मला काम करून स्वतःच्या पैशावर पैसे मिळवून शिक्षण घ्यायचं आहे. मग शेवटी दुसरा कुठला ऑप्शन मिळाला तर ज्या हॉस्टेलमध्ये मी राहायचो तिथं मला डिश वॉशिंग म्हणजे भांडी घासायचा एक जॉब तिथे मिळाला. कारण शेवटी इलाज नव्हता, काम तर करायचं होतं, आईचा शेवटचा शब्द मला सांभाळायचा होता. आणि त्या दिवशी मी क्लास करून आलो. त्या पहिल्या दिवशी जॉबवर ज्यावेळी त्या डिश वॉशिंग रूममध्ये गेलो त्यावेळी इतकं भीती वाटत होतं की बाहेर माझी मित्रमंडळी बाहेर बसलेली आहेत आणि मी त्यांची ताटं उचलायला बाहेर जाणार, ही भांडी स्वच्छ करणार. इगो खूप दुखावला जात होता. पण मला एक आयुष्यात लक्षात आलं की हे आता इथं कुठेतरी इगोला तुम्हाला संपवावं लागेल आणि डिग्निटी ऑफ लेबर आणि जो आईला शब्द दिलाय त्याचं पाळावं लागेल. आणि त्या दिवशीपासून कधीही मागं बघितलं नाही आणि त्या बाहेर गेलो, 700 लोकांची एक 1.25 वर्ष डिशवॉशिंग रूममध्ये काम केलं. त्याच्यावेळी पैसे कमी करत होतो, त्यावेळी पेट्रोल स्टेशनवर काऊन गाडीच्यावर फडकी मारली आणि तेही काम केलं. त्यामुळे आयुष्यामध्ये कुठलाही इगो आणि डिग्निटी ऑफ लेबर ह्या दोन गोष्टी माझ्या मनात अगदी प्रामुख्यानं बसल्या. आणि प्रत्येक गोष्टीचा ज्यावेळी विचार करतो त्यावेळी काहीतरी गोष्ट आपल्याला शिकवून जाते. कमीत कमी पैशामध्ये कमीत कमी गरजा ठेवून जसं आपण करतो त्या पद्धतीनं आपली ताकद वाढत जाते. तुमच्या गरजा कमी ठेवला की तुमची ताकद ऑटोमॅटिक वाढत जाते. अशा पद्धतीचं ते काम होतं. त्याच्यानंतर माझं MS computer science झाल्यानंतर मी तिथं करत असतानाच मला लक्षात आलं की मला 1-1.5 वर्ष झाल्यानंतर बरंच ज्यावेळी डाऊनटाऊन शिकागोमध्ये जायचो त्यावेळी बऱ्याच कंपन्यांनी त्यांच्या वेबसाईट तयार करायची असायच्या. त्यावेळीची किंमत जर बघितली तर साधारणपणे $5,000 देऊन त्यांना ती वेबसाईट बनवायला लागायची. आणि हे करत असताना मला लक्षात आलं की ही वेबसाईट तर माझे जे MS मधलं नॉलेज आहे ते जर मी मिळवलं तर साधारणपणे मला $500मध्ये ही गोष्ट करता येईल. मी प्रत्येक हेडक्वार्टरमध्ये तिथे शिकागोच्या कंपनीमध्ये गेलो तिथं प्रत्येकाकडे माझं ॲप्लिकेशन त्याच्यामध्ये दिलं आणि त्या ॲप्लिकेशननुसार मला लोकांनी अप्रोच केलं. मी डेमो सगळे दाखवले. मला 3-4 चांगल्या पद्धतीने कंपनीचे मी वेबसाईट्स बनवल्या आणि त्यानंतर बघतो बघतो तर महिन्याभरामध्ये मला 60 ते 70 वेगवेगळ्या चांगल्या पद्धतीच्या कंपनीच्या ऑफर्स आल्या. मी विचार केला की मी एकट्यालाच का हे कमवावं. मी माझे जे मित्रमंडळी होती, जी इंडियातून आली होती, ऑस्ट्रेलियातून माझे नवीन मित्र झाले होते, त्यांच्याशी मैत्री होती, त्यांना विचारलं की तुम्ही माझी ह्यात पार्टनर व्हाल का? आणि त्यांना देखील जवळपास 18 ते 20 विद्यार्थ्यांना, इंटरनॅशनल विद्यार्थ्यांची एक टीम मी बनवली आणि 50% शेअर, 50-50% शेअरच्या माध्यमातून मी त्यांनाही या बिझनेसमध्ये इन्क्लूड केलं. म्हणजे थोडक्यात जी कोल्हापूरचा बाणा असतो, सगळ्यांना एकत्र घेऊन काम करण्याचा, सगळ्यांना टीममध्ये काम करण्याची ताकद मला ह्या कोल्हापूरच्या माध्यमातून मिळाली आणि त्याचा उपयोग मी शिकागोमध्ये सुद्धा जिंकण्यासाठी केला आणि त्याचबरोबर माझ्या शिक्षणाची फीस स्वतः भरण्यामध्ये केला. पण ज्यावेळी मी IT करत होतो त्यावेळी मला लक्षात आलं की माझी आवड ही फायनान्स आणि नंबर्समध्ये आहे. पहिल्यापासून आकडेमोडीमध्ये आणि पाढ्यांमध्ये खूपच इंटरेस्ट, मला बिझनेसमध्ये पहिल्यापासूनच इंटरेस्ट, तशी माझी घराण्याची शिकवणी मला होती. मग ठरवलं की मला MBA मला फायनान्समध्ये करायचं आहे. त्यामध्ये साठी जीमॅट द्यायची तयारी केली. ज्यावेळी जीमॅटमध्ये क्वांटिटेटिव्ह अनालिसिस असेल, त्याच्यामध्ये मॅथमॅटिक्स असेल, याच्यामध्ये नेहमी मला 99 पर्सेंटाईलपर्यंत जायचो. पण मराठी मीडियममध्ये शिकल्यामुळं इंग्रजीचं ग्रामर म्हटलं की थोडंसं कच्चं हे राहायचंच, त्यामुळे नेहमी 60 ते 70 पर्सेंटाईलपर्यंत जायचो. पण त्याच्या पुढची टप्पा मला गाठता नाही. पण तरीसुद्धा भरपूर कष्ट केले. बऱ्याच लोकांनी बोललो की कशासाठी करतोस, केवढा वेळ घालवतोयस, तुला MBA करायची गरज आहे का? या सगळ्या गोष्टीचा न विचार करता माझ्या मनाला जे पटलं, माझ्या मनाला जे बरोबर वाटलं, त्या सगळ्या गोष्टींवर फोकस करून निगेटिव्ह एनर्जी सगळ्या बाजूला ठेवल्या आणि त्या पद्धतीनं मी काम केलं. आणि मला टॉप 5 फायनान्समध्ये असणारी युनिव्हर्सिटीमध्ये युनिव्हर्सिटी ऑफ रॉचेस्टर न्यूयॉर्कमध्ये माझं ॲडमिशन झालं. युनिव्हर्सिटी ऑफ रॉचेस्टर ॲडमिशनमध्ये झाल्यानंतर तिथं बऱ्याच वेगवेगळ्या कंपनी बॅकग्राऊंडची मुलं तिथं होती. तिथं सगळ्यात Banking आणि फायनान्समध्ये सगळ्यात जास्त फोकस होता. सगळ्यांना Banking मध्ये जायचं होतं. ठरल्याप्रमाणे माझं अप्रेंटिस किंवा जी इंटर्नशिप असते ती सुद्धा माझी इंटर्नशिप 3 महिन्याची वॉल स्ट्रीटवर मॉर्गन स्टॅनलीमध्ये झाली. खूप अभिमान वाटला. सूट दररोज घालून जायचं, न्यूयॉर्कच्या तिथं रेस्टॉरंट कॅफेमध्ये बसायचं, मोठमोठ्या गप्पा, इक्विटीबरोबर बोलायचं, टेलिकम्युनिकेशन इंडस्ट्री, गोल्ड एजन्सी कशा पद्धतीनं चालू आहेत, कशा पद्धतीनं म्युच्युअल बॉन्डचं परफॉर्मन्स सुरू आहे, या खूप गोष्टी सांगायला आणि ऐकायला खूप चांगलं वाटत होतं. वाटत होतं की मी जग सगळं जिंकलेलं आहे. पण नंतर लक्षात आलं की हे फील्ड माझ्यासाठी आहे का नाही. ज्यावेळी फायनल जॉबची ऑफरची मुवमेंट आली त्यावेळी मला वाटलं की फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स म्हणजे जे आपले कन्झ्युमर प्रोडक्ट्स असतात, म्हणजे आपल्याला भारतामध्ये बघायला गेलं तर जॉन्सन अँड जॉन्सन असेल, पतंजली असेल, मार्ससारखी कंपनी असेल, या कन्झ्युमर गुड्स कंपनीमध्ये मला खूप चांगला इंटरेस्ट होता. त्यामुळे मी Banking सेक्टर बाजूला ठेवलं आणि समहाव मला वाटलं की FMCGमध्ये मला जावं, माझं हृदय फॉलो करावं आणि त्या पद्धतीनं मी FMCG कंपनीमध्ये गेलो. मार्स इन्कॉर्पोरेशनमध्ये मला फायनान्स मॅनेजर म्हणून पहिला जॉब मिळाला.
नशीब असं असतं बघितलं का, 2007मध्ये मी ग्रॅज्युएट झालो आणि त्यानंतर पूर्ण वॉल स्ट्रीटचं Banking मार्केट ढासळलं. माझे सगळे मित्र जे Banking मध्ये लेमन ब्रदर्समध्ये लागलेले होते त्यांचा सगळ्यांचा लेआउट झाला आणि माझा एकट्याचा जॉब मात्र फायनान्समध्ये राहिला. नशीब असतं पण नेहमी हृदयाचं ऐकावं हे यातून मला शिकायला मिळालं. त्याच पद्धतीनं मी मार्स इन्कॉर्पोरेशनमध्ये चॉकलेट्स म्हणजे सगळ्यात मोठी कंपनी जी जगामध्ये आहे त्याच्यामध्ये M&M's, Snickers, bounty, गॅलेक्सीसारखे मोठे मोठे ब्रँड्स त्याच्यावर मला काम करायला मिळालं. आणि याच्यामध्ये हळूहळू नेहमीच हार्डवर्क करायची ही भारताच्या लोकांची पहिल्यापासूनची परंपरा आहे आणि त्यातच कोल्हापूरचा बाणा, एखादी गोष्ट हातात घेतली की सोडायची नाही या पद्धतीनं आम्ही काम करायला सुरुवात केली आणि खरोखरच त्या पद्धतीनं मला यशस्वीही चांगल्या पद्धतीनं होत गेलो. मला माहिती आहे की एका जागी राहून तुम्हाला सक्सेस मिळू शकत नाही. आणि मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच नक्की सजेस्ट करेन, तुम्हाला जर ज्ञान मिळवायचं असेल तर तुम्हाला वेगवेगळ्या भागांमध्ये जावं लागेल. तुम्ही जर आपला देश सोडून बाहेरच्या शिक्षणाला जात असाल तर नेहमी लक्षात ठेवा की एका ठिकाणी राहून तुमचा प्रोग्रेस होऊ शकत नाही. जसं जसं तुम्ही ट्रॅव्हल कराल, वेगवेगळे जॉब्स घ्याल, वेगवेगळ्या ठिकाणी जाल, त्याच्यामध्ये तुमचं कल्चर असेल, वेगवेगळ्या तिथले रूल्स असतील, फायनान्समधले नवीन ऑडिट्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चांगल्या पद्धतीने शिकायला मिळतील. त्यामुळे मी ठरवलं की काम करताना प्रत्येक 6 ते 8 महिन्याला फिरायचं, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन कंपनीच्या ठिकाणी जॉब्स घ्यायचे. खूप अनकम्फर्टेबल व्हायचं, कारण कम्फर्ट झोन 8 महिन्यामध्ये आला की लगेच जॉब चेंज करायचा, एवढं सोपं नव्हतं. पण मला माझ्या बायकोनं पण ह्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं फॅमिलीने साथ दिली. मग त्यामुळे मी पहिल्यांदा शिकागोमधून न्यूयॉर्कमध्ये आलो, न्यूयॉर्कमधून लॉस एंजलिसमध्ये गेलो, लॉस एंजलिसमधून त्याच्यानंतर मला सिंगापूरला जायची सुद्धा मला ऑफर त्याच्यामध्ये आली. पण लक्षात मला एक गोष्ट आली की ज्यावेळी हे सगळ्या गोष्टी होत होत्या सिंगापूरची ऑफर, त्यावेळी ग्रीन कार्डची प्रोसेससुद्धा सुरू होती. आता ग्रीन कार्ड म्हणले की सगळे अगदी आपलं आयुष्य पणाला लावतात आणि म्हणतात की मला ग्रीन कार्ड पाहिजे, पण जगातली कुठलीही गोष्ट नसली तरी चालतं. त्यावेळी तो माझा वाटतं एक महत्त्वाचा डिसिजन नोंद एका पॉईंटवर आलो होतो की बाबा आपलं ग्रीन कार्ड अमेरिकेचं ठेवायचं, छान अमेरिकन ट्रिप साध्य करायचं, मोठा बंगला, 2 गाड्या, एक कुत्रं आणि फॅमिली, अशा पद्धतीनं राहायचं की खरोखरच बाहेर जायचं, खूप स्वतःला अनकम्फर्टेबल करायचं, नवीन नॉलेज अक्वायर करायचं. तर त्यावेळी डिसाईड केलं की पहिल्यांदाच जर घर सोडलं असेल तर अमेरिका सोडायला किती वेळ लागतो. अमेरिका सोडायची वेळ आली, पण त्यावेळी सगळं घर बांधून एकत्र केलं. त्यावेळी माझ्याकडे 2 गाड्या, माझ्याकडे एक माझ्या फॅमिलीकडे होती, एक माझ्याकडे होती. मग त्यावेळी आम्ही विचार केला की ही ज्या 2 गाड्या आहेत त्या आपण विकायच्या आणि पैसे घेऊन जायचे का सहारासारखी एक संस्थेमध्ये माझी तिथं माझी मिसेस काम करायची.
आणि तिला काम करताना आम्हाला लक्षात आलं की तिथं डोमेस्टिक व्हायलन्सचे बरेच केसेस होते आणि त्या फॅमिलीला खूप मदत पाहिजे होती. त्यामुळे आम्ही डिसाईड केलं की त्या दोन्ही गाड्या ज्या फॅमिलीला खरोखर मुलं बाळं आहेत आणि त्यांना ज्याची मदत होईल अशा फॅमिलीला आम्ही त्या दोन्ही गाड्या डोनेट केल्या. आणि त्या माध्यमातून आम्ही जेवढं मला वाटतं त्याला सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणतात, म्हणजे परत आपल्या समाजाला देण्याची इच्छा असणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्या डोनेशनच्या माध्यमातून परत फेड जी आपण समाजाला करतो ती तिथं आम्ही केली आणि तिथून बाहेर पडलो आणि सिंगापूरमध्ये आलो. सिंगापूरमध्ये मार्स इन्कॉर्पोरेशनच्या अंडरच पेटफूडची ब्रांच माझ्याकडे स्ट्रॅटेजी डिरेक्टर ही या मोठ्या पदावर माझी तिथं नेमणूक झाली. या स्ट्रॅटेजी डिरेक्टर पदामुळं मी पूर्ण 25 देशांचं नेतृत्व या माध्यमातून करतो. त्याच्यामध्ये एशिया पॅसिफिकमध्ये ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड असेल, एशियामध्ये साऊथ ईस्ट एशिया, मग त्याच्यामध्ये Malaysia, Philippines, Indonesia, Thailand, Laos, Myanmar, north एशियामध्ये हाँगकाँग, Taiwan, Korea, Japan, China, south एशियामध्ये असणारे पाकिस्तान, बांगलादेश, भारत ह्या सगळ्या कंट्रीज माझ्या अंडर होत्या. त्याच्यामध्ये माझा सप्लाय चेन असेल, त्याच्यामध्ये मार्केटिंग असेल, सेल्स असेल, या सगळ्या गोष्टी मला स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून बघायला मिळाल्या, शिकायला मिळाल्या. आणि या गोष्टीमध्ये एक मला गोष्ट लक्षात आली की ज्या पद्धतीनं मी माझं शिक्षण मला कोल्हापूरमध्ये झालं, मी IITमध्ये शिकागोमध्ये काम ज्यावेळी शिक्षण घेतलं, प्रत्येक गोष्टीमध्ये ह्या कोल्हापूरच्या लिडरशिपच्या क्वालिटीचा मला कसा उपयोग झाला. ज्यावेळी IITमध्ये होतं त्यावेळी मला क्लिंटन स्टायकलर अवॉर्ड मिळाला होता, त्याच्यामध्ये चांगले टॉप लिडरशिप म्हणून पण अवॉर्ड मला मिळाला होता. ज्यावेळी मी सायमन बिझनेस स्कूलमध्ये गेलो होतो त्यावेळी सायमन लिडरशिप अवॉर्ड मिळाला, बेस्ट टीम प्लेअर अवॉर्ड मिळाला. या सगळ्या गोष्टी माझ्या संस्कारातनं, माझ्या कोल्हापुरातनं, माझ्या असणाऱ्या नातेवाईकांच्यातून, माझ्या आई वडिलांच्याकडून, माझ्या मित्रांकडून, माझ्या सगळ्या समाजाच्या शिकवणीतून, माझ्या संस्कारातून मला मिळालं होतं. आणि मला त्याचा खूप आजही अभिमान आहे. 20 वर्ष बाहेर देशात राहून सुद्धा मी मनातून एक भारतीय आहे आणि मी भारतीय असून एक छोटा जो हृदयाचा कोपरा आहे त्याच्यामध्ये मी कोल्हापुरी म्हणून राहतो. ज्यावेळी परत एकदा सिंगापूरचा जॉब सुरू झाला त्यावेळी खूप ट्रॅव्हलिंग मला करायला मिळालं. या ट्रॅव्हलिंगमध्ये लक्षात आलं की बरेच वेगवेगळे कल्चर्स कसे आहेत, त्यातून काय आपल्याला शिकायला मिळायला पाहिजे, आपल्याला व्हिजन म्हणून काय बघावं लागेल, इन्फ्रास्ट्रक्चर ज्या गोष्टी ज्या होत्या एशियामध्ये त्याही बघायला मिळाल्या आणि आपल्या कल्चरमध्ये आणि बाहेरच्या कल्चरमध्ये काय फरक आहे आणि दोन्हीचा मिलाप करून मॅक्सिमम पोटेन्शियलमध्ये परफॉर्मन्स घेऊन आपल्याला काय अचीव्ह करता येईल याच्याही माध्यमातून मला इनोव्हेशन आणि स्ट्रॅटेजिक थिंकिंग या दिसती गोष्टी शिकायला आल्या. त्यानंतर मला लक्षात आलं की मला वाटते ही कंपनी खूप मोठी आहे, जसं जसं आयुष्यात मोठं होत जाऊ त्या पद्धतीनं छोटी कंपनी केली तर मला सगळ्या गोष्टी एकत्र डिसिजन मेकिंग पॉवरमध्ये करता येतील. म्हणून मी रॅकेट बँकेचं ही UK based कंपनीला मी थायलंडमध्ये शिफ्ट झालो आणि थायलंडमध्ये शिफ्ट झाल्यानंतर त्या कल्चरचं ते हिंदू बेस्ड कंट्री आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी मला बघायला मिळाल्या, शिकायला मिळाल्या, स्पिरिच्युअल थिंकिंग त्याच्यामध्ये मला बघायला मिळालं. त्यामध्ये मला आवड असल्यामुळे मी थायलंडची लँग्वेज शिकलो, थाय लँग्वेज शिकलो, वाचायला लागलो, बोलायला लागलो.
आणि त्यातून बऱ्याच माझ्या कामातून मिनिस्ट्री ऑफ कॉमर्सबरोबर अतिशय चांगल्या प्रमाणे माझे संबंध प्रस्थापित झाले. त्यांना एक मोठा इश्यू ज्यावेळी मी रॅकेट बँकेचा जो CFO होतो त्यावेळी होतो. प्रत्येक वेळी संघर्ष लिहिलेलाच असतो, पण काम करणं हे पहिल्यापासून माझ्या रक्तातच होतं. संघर्ष करणं हे माझ्या रक्तातच होतं. तिथं गेल्यावर त्यांनी मला मोठा प्रॉब्लेम दिला की मल्टीनॅशनल कंपन्यांचे वेगवेगळे ट्रीटीज आहेत, त्याच्यामध्ये टॅक्स स्ट्रक्चर सेट करायचं आणि आम्हाला समजत नाही की कशा पद्धतीनं करावं. मी माझा अनुभव 15 वर्षाचा त्यांना दिला. त्याच्यामध्ये प्रत्येक देशाच्या ट्रीटीज मी स्टडी केल्या आणि टॅक्स स्ट्रक्चर त्यांना कसं असावं ज्याच्यामुळे कंपन्यांचाही फायदा होईल, त्यांना जमिनीही इथं घेता येईल, त्यांच्या स्वतःचे प्लांट सेटअप करता येईल आणि त्याचबरोबर थायलंड गव्हर्नमेंटला चांगल्या पद्धतीचा रेव्हेन्यूही मिळेल, अशा दोन्ही गोष्टी मी एकत्र आणल्या आणि त्यांना टॅक्स स्ट्रक्चर सेटअप करून दिलं. आणि या माध्यमातून मिनिस्ट्री ऑफ कॉमर्सला अतिशय चांगल्या पद्धतीनं रेव्हेन्यू जनरेशन झालं. आणि त्याचबरोबर फायनान्स मिनिस्टरांचं प्रेम एवढं माझ्यावर लागलं की त्यांना ज्यावेळी समजलं की मी जॉब सोडून परत इंडियाला निघालेला आहे, त्यांनी मला पर्सनली बोलवलं की तुम्ही का निघालेला आहात, तुम्ही एवढं कष्ट करून इथंपर्यंत पोहोचला, एवढ्या टॉप भूमिकेत आहात, तर तुम्ही का जाताय? त्यावेळी मी त्यांना सांगितलं माझ्या वडिलांनी 20 वर्षानंतर मला परत यायला सांगितलं होतं आणि घरी एक अडचण आलेली आहे, ती घरची अडचण सोडवण्यासाठी मला परत जावं लागेल. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की तुम्ही आमच्या देशाला खूप चांगली मदत केलेली आहे, एकच रिक्वेस्ट असेल की तुम्ही ज्यावेळी परत जाल त्यावेळी तुम्ही आमच्या देशाचं प्रतिनिधित्व भारतामध्ये करावं लागेल आणि तुम्ही ट्रेड ॲडवायझर म्हणजे वाणिज्य सल्लागार म्हणून अर्थ मंत्रालयासाठी तुम्ही काम करा, अशी त्यांनी मला विनंती केली. खरोखर चांगली मैत्री होती आणि त्या देशामध्ये मला खूप अप्रूप होतं. माझा मुलगा नील तिथं जन्माला आला होता, त्यामुळे मला त्या देशाबद्दल पहिल्यापासूनच प्रेम होतं. ठरवलं तर म्हणलं परत जायचंच आहे, मी माझं थायलंड देशासाठी वाणिज्य सल्लागार करेन आणि दोन देशांमधले बिझनेस कसे वृद्धिंगत करता येतील याच्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन. घरचा विषय तुम्हाला मी सांगितलाच, कधी आयुष्यात संघर्ष चुकलेला नाही, कधीही कुठली गोष्ट मला साध्या सिंपल मिळालेली नाही, त्याला हार्डवर्क करावंच लागतं, त्याला चांगल्या पद्धतीनं काम करावं लागतं आणि शेवटी मला देव मला आशीर्वाद देतो, माझी आई मला नेहमीच आशीर्वाद देत होती. त्यामुळे मी परत आलो. वडिलांनी सांगितलं की ज्या बँकेचं त्यांनी संस्थापन केलं होतं त्या बँकेला 35A ही RBIची रिस्ट्रिक्शन्स लागली. ह्या RBIच्या रिस्ट्रिक्शनमधून 110 कोटीची बँक काढणं हे अतिशय असंभव होतं, कारण महाराष्ट्रामध्ये एकही अशी बँक नव्हती जी 35Aच्या अंडर गेली आणि परत बाहेर काढू शकलो. सगळं माझं असणारं ज्ञान, सगळं पॅशन, सगळं डेडिकेशन मला इथं देणं जरुरीचं होतं. सुरू केलं बँकेमध्ये काम करायला, एक टेक्निकल डिरेक्टर म्हणून त्याच्यामध्ये मी इंट्रोड्यूस झालो, त्याच्यामध्ये काम करायला सुरुवात केली. नंतर लक्षात आलं की आता या गोष्टी करत असताना अनेक पॉलिटिकल इश्यूज त्याच्यामध्ये यायला लागले, लोकांचे ऑप्शन्स करताना बरेच लीगल इश्यूजसुद्धा यायला लागले आणि त्यात भर म्हणजे कोल्हापूरमध्ये त्यावेळी फ्लड झाले, त्याच्यानंतर कोविड आलं आणि त्याच्यानंतर इलेक्शन्स असल्यामध्ये सुद्धा सरकारी यंत्रणा युथ बँकेच्या म्हणजे आमच्या बँकेच्या कामकाजामध्ये काम करायला खूप कमी पडायला लागली.
पण शेवटी ठरवलं होतं की ती बँक बाहेर काढायची आणि सगळ्या लोकांचे पैसे अगदी व्यवस्थित ठेवायचे. 2 वर्ष सगळं सलग प्रयत्न केले. सभासदांच्या आशीर्वादाने, बोर्ड ऑफ डिरेक्टरांच्या आशीर्वादाने ती बँक बाहेर निघाली आणि ती भारतातली दुसरी आणि महाराष्ट्रातील पहिली 35A मधून बाहेर पडलेली बँक होती. त्यामध्ये रिझर्व्ह बँकच्या मोठ्या अधिकाऱ्यांनी, गव्हर्नरनी सुद्धा चांगल्या पद्धतीने माझं कौतुक केलं आणि कुठल्याही महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या सूतगिरणी असतील, साखर कारखाने असतील, दूध प्रकल्प असतील, जे काही अडचणीत असतील तर त्यांनी चेतन नरके यांचा सल्ला घ्यावा असंही त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलं. खरोखरच मला वाटतं की नेहमी आपण म्हणतो की एखादा आपण कपडे काय घालतो, हातात वॉच कुठला आहे, गाडी कुठली आहे, ह्या गोष्टीचा तुम्ही कधीही विचार करू नका. तुमच्या ज्ञानाला, तुमच्या परफॉर्मन्सला, तुमच्या हार्डवर्कला कुठेही शॉर्टकट नाही आणि त्यालाच लोक व्हॅल्यू देतात. याच्यावर मला USचा देखील किस्सा आवडतो की ज्यावेळी मी CFO म्हणून नॉर्थ अमेरिकेचं काम करायचो त्यावेळी त्या पार्किंग लॉटमध्ये सगळ्यात जुनी गाडी ही माझी होती. तो मी तिथला टॉप अधिकारी होतो, पण गाडी माझी सेकंड हँड आणि जुनी होती. पण माझा शिपाई बघितला तर त्याची जी गाडी होती ती सगळ्यात टॉप क्लास होती. पण मला एवढंच माहिती होतं की मला फायनान्स समजतो, मला ताळेबंद समजतो आणि या ताळेबंदामध्ये माझी एकट्याची गाडीमध्ये लोन नव्हतं, बाकी सगळ्यांच्या गाडीवर लोन होतं. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं त्याच्यात परत आता ज्यावेळी भारतात मी या गोष्टीचा विचार करतो त्यामुळे मी नेहमीच म्हणतो की गरजा कमी असल्या तर तुम्हाला चांगल्या गोष्टी बाकीचे करता येतात, समाधानानं आयुष्य जगता येतं. या सगळ्या गोष्टी करत असताना मला एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची वाटते की फॅमिलीला वेळ द्या. आयुष्यामध्ये बरेच पैसे कमवाल, पण पैसे कमवल्यानंतर ज्यांच्यासाठी कमवतात त्यांच्यासाठी किती वेळ दिला हेही मला वाटतं मला आवर्जून सांगावं वाटतं. तुमची लहान मुलं असतील, तुमचे आई वडील असतील, ज्या लोकांनी आयुष्यभर तुमच्यासाठी त्याग करून तुम्हाला मोठं केलं, जे त्यांच्यावर निसंकोच तुमच्यावर प्रेम करतात, निस्वार्थी प्रेम करतात, त्या लोकांना वेळ तुम्ही द्यायला विसरू नका. कारण एकदा आयुष्यातली वेळ गेली की परत येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे पैसे कमवता हे तुमच्यासाठी असतात, दुसऱ्याला दाखवण्यासाठी नसतात. जर तुम्ही पैसे दुसऱ्याला दाखवायला गेलात तर आयुष्यात कधीही सुखी राहणार नाही. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट ही असेल की आपल्याला काय पाहिजे आहे, तुम्ही स्वतः कन्व्हिन्स्ड असाल तर जग काय विचार करते ह्याचा कधीही आयुष्यात विचार करणार नका, त्याचा काही आपल्याला उपयोग होणार नाही. तुम्हाला स्वतःवर कष्ट करून, हार्डवर्क करून ह्याच्यातून पुढे जायचं आहे, हेच त्याच्यातून होतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी बरेच बघतो की परदेशातली लोकं इथे येतात आणि म्हणतात की मला इथं ॲडजस्ट होणं सोपं नाही आहे, खूप मी बाहेर 10 वर्ष बाहेर राहिलो, 1 वर्ष बाहेर राहिलो आणि मी परत भारतामध्ये येऊन कसा सेटल होऊ, हा सगळ्यांच्या मनात प्रश्न असतो. मी त्यांना प्रामुख्याने हे सांगेल की हे विसरू नका की तुम्ही जन्मानं भारतीय आहात, मनानं भारतीय आहात, तुमचे संस्कार भारतीय आहेत.
मी ज्यावेळी इथं परत आलो कोल्हापूरमध्ये, हे कोऑपरेटिव्ह Banking चं सोल्युशन करत असताना मला कुठेतरी मनाला शांतता मिळावी म्हणून मी नेहमी माझ्या शेतात जायचो, जी माझ्या आजोबांपासून माझ्याकडे आली होती. आणि या शेतीमध्ये बसलं असताना मी नेहमी विचार करायचो की मी जे तंत्रज्ञान शिकलेलो आहे, जे लेटेस्ट टेक्नॉलॉजी आत्ता बाहेर मार्केटमध्ये आहे, याचा आपण उपयोग करून याचा परफॉर्मन्स किंवा प्रोडक्टिव्हिटी कशी वाढवता येईल, हा नॉलेज असल्याचा बेस असल्यामुळे मला हा नेहमी प्रश्न पडायचा. त्यामुळे मी जी ऊसाची शेती असेल त्याचा सगळा मी ताळेबंद बघितला, खर्च किती आहे, त्याच्यामध्ये प्रॉफिट किती होतो, या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि त्याच्यामध्ये मी पूर्ण चेंजेस केले. मी त्याच्यामध्ये अल्ट्रा हाय डेन्सिटीमध्ये मँगो फार्मिंग केलं. त्याच्यामध्ये साधारणपणे 1200 झाडं, ज्यावेळी एका एकरमध्ये 40 झाडं बसायची तिथं मी 650 झाडं बसवली. ॲव्होकाडोचं फार्मिंग केलं, शेवग्याच्या शेंगा घेतल्या, 12 जातीचे आंबे एका ठिकाणी आणले, डेकोरेटिव्ह प्लांट्समध्ये बिझनेस सुरू केला, त्याच्यामध्ये मॅक्सिमम मार्जिन हे 150%पर्यंत जाऊ शकतं. थोडक्यात मला सांगायचं तर मला एक आधुनिक शेतकरी म्हणजे traditional farming with advance view, मी अशा पद्धतीने ही शेती करतो. माझा स्वतःचा गोठा देखील आहे आणि मला त्याच्याबद्दल खूप चांगलं चांगलं असं वाटतं की भारताची संस्कृती, पशुसंवर्धन असेल किंवा शेती असेल, ही आपण व्यवसाय म्हणून कधी बघितला आहे, तो आपले संस्कार म्हणून बघितलेला आहे आणि या गोष्टी आपण कधीही विसरून चालत नाही. थोडक्यात आयुष्यभराचा पूर्ण मी भाग घेतला, परत आलो घरी, लोकांशी चांगल्या पद्धतीनं माझ्या भावना शेअर केल्या. पण आयुष्यात एकच सांगू शकतो की संघर्षाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. संघर्ष सगळ्यांना असतो, पण कधीही गिव्हअप करू नका. Hard work, persistence, dedication, discipline हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची तुमचं कुटुंब आणि तुमच्या आजूबाजूची व्यक्ती, त्यांना महत्त्वाचे म्हणजे तुमचा वेळ हे सगळ्यात आहे. याचबरोबर सगळ्यांनी आपल्या शरीराची काळजी घेणं हेही महत्त्वाचं आहे, कारण जर पैसे असतील आणि शरीर साथ नसेल तर त्याचा काही उपयोग नाही. त्यामुळे एवढंच सांगेन की आयुष्यामध्ये कधीही मागं बघू नका. एकदा ठरलं की ठरलं, काम करायचं, कष्ट करायचं आणि मोठं व्हायचं. तुमचा आभारी आहे. परत एकदा मी Dr. Chetan Narake, नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.